नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होम मेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार असं दही घरच्या घरी कसं सेट करायचं ते पाहणार आहोत. रेसिपी म्हटलं तर नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. आज आपण जे दही घरच्या घरी बनवणार आहोत यासाठी इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण हे दूध घरामध्ये आणतो त्यावेळेस मी हे दूध चांगलं उकळवून घेतलेलं आहे. एक लिटर दूध होतं, त्यातील दूध बऱ्याच प्रमाणामध्ये आटवून घेतलेलं आहे. साधारण पाऊण लिटर दूध आता हे असेल. दूध आटवल्यानंतर पूर्णपणे थंड करून घेतले. थंड केल्यानंतर या दुधाला अशा पद्धतीने साय आलेली आहे. ही साई आपण दुधामध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात. दुधामध्ये साय मिक्स केलेली आहे. दूध पूर्णपणे थंड असल्यामुळे हे दूध आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. दही बनवायचं आहे. दही बनवण्यासाठी दूध आपल्याला कोमट होईल इथपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. गॅसवरती मी पातेलं ठेवून दिलेलं आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि या दुधाला गरम करून घेऊयात. दूध आपल्याला केवढं गरम करायचं आहे तेही तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण या दुधामध्ये आपल्या हाताचं बोट घालतो त्यावेळेस या बोटाला दुधाचा चटका सोसवेल इथपर्यंतच आपल्याला दूध हे गरम करून घ्यायचं आहे, म्हणजेच कोमट करून घ्यायचं आहे. दूध कोमट झालेलं आहे, लगेच गॅस बंद करायचा. हाताला चटका सोसवेल इथपर्यंत आपण हे दूध गरम करून घेतलेलं आहे. दही सेट करण्यासाठी सर्वात महत्त्वाची स्टेप हीच आहे. इथे मी एका वाटीमध्ये दह्याचं विरजन घेतलेलं आहे. हे आपल्याला दही लावण्यासाठी वापरायचं आहे. हे दही मी एकसारखं चमच्याने फेटून घेते, म्हणजे एकसारखं स्मूथ असं हे दही तयार होईल. दह्याला विरजन लावण्यासाठी जे घरातील शिल्लक दही असतं तेच आपल्याला गरम दुधामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं अजून दही तयार होतं. आता आपण ही वाटी बाजूला ठेवूयात. ज्या डब्यामध्ये दही सेट करायचे तो डबा घेऊयात. दही सेट करताना डबा शक्यतो पसरट आकाराचा वापरायचा, म्हणजे दही यामध्ये एकसारखं सेट होतं आणि छान असं एकसारखं सेट होऊन जातं. आता आपण काय करूया, जे विरजन घेतलेलं आहे फेटून ठेवलेलं ते विरजन या डब्यामध्ये दोन चमचे घालून घेऊयात आणि डब्याच्या खालच्या बाजूला एकसारखं पसरवून लावून घेऊयात. आता हा डबा आपण बाजूला ठेवून देऊयात. आता गॅसवरती जे गरम करून दूध ठेवलेलं आहे ते दूध घेऊयात. हे दूध आपण हाताच्या बोटाला चटका सोसवेल इथपर्यंतच गरम करून घेतलेलं आहे. आता हे घेतलेलं दूध आहे त्यामध्ये आपल्याला राहिलेलं फेटून घेतलेलं दह्याचं विरजन आहे ते घालून घ्यायचं आहे. अर्धा ते पाऊण लिटर हे दूध आहे. यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराचे चमचे विरजन वापरलेलं आहे. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि ज्या डब्यामध्ये दही सेट करायचे तो डबा घेऊयात आणि त्यामध्ये हे दूध घालून घेऊयात.
दही सेट करताना तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, शक्यतो पसरट आकाराचा डबा वापरायचा किंवा खोलगट आकाराचं भांडं वापरायचं, म्हणजे दही एकसारखं सेट होतं, दह्याला एकसारखं दुधाला एकसारखं विरजन लागलं जातं, त्यामुळे दही घट्टसर तयार होतं. आता हा डबा आपल्याला असा झाकण ठेवून किचन ओट्यावरती ठेवायचं आहे किंवा किचन कट्ट्याखाली ठेवलं तरी चालेल. पाच ते सहा तासासाठी ठेवून द्यायचे. पाच ते सहा तासानंतर हे दही सेट व्हायला सुरुवात होते. फक्त लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण कोमट दुधामध्ये विरजन घालतो त्यावेळेस हा डबा फ्रीजमध्ये ठेवायचा नाहीये. जर तुम्ही हा डबा फ्रीजमध्ये ठेवला तर तुमचं दही अजिबात सेट होणार नाही, दूध वेगळंच राहणार आणि जे घातलेलं विरजन आहे ते वेगळंच राहणार, अजिबात हे घट्टसर दही लागणार नाही. यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये डबा ठेवायचा नाहीये. आता हे विरजन यामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या डब्याला आपण वरून झाकण लावूया आणि हा डबा दही सेट होण्यासाठी पाच ते सहा तासासाठी किचन ओट्यावरती ठेवून देऊयात. एकदा का दही सेट झालं की हा डबा फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे अगदी थंडगार असं हे दही सेट होतं. आता आपण हे दही सेट झाले का ते पाहूयात. तुम्ही पाहू शकता अगदी सहजरित्या याच्या छान अशा वड्या पडतायत, म्हणजे आपलं दही चांगलं सेट झालेलं आहे. फक्त मी दही सेट झाल्यानंतर हा डबा फ्रीजमध्ये ठेवलेला होता एवढंच कारण आहे, यामुळे याच्यात चांगल्या घट्टसर वड्या पडतायत. तुम्ही पाहू शकता याच्या चांगल्या घट्टसर अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी यातील एक वडी ताटामध्ये काढूनही दाखवते. अगदी सहजरित्या उचलली जाते. आता हे दही आपण ताटामध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण अजून वड्या काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं हे दही सेट झालेलं आहे. तुम्ही आता हे चाकूने कट करू शकता, इथपर्यंत हे दही चांगलं घट्टसर असं सेट झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता छान असे याच्या वड्या पडायला सुरुवात झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण हे दही लावून घ्यायचे. तुम्ही जर दही लावताना योग्य सांगितलेल्या टीप वापरल्या, दूध कसं गरम करायचं, दूध कितपर्यंत गरम करायचं, यामध्ये विरजन कसं घालायचं, डबा कुठे ठेवायचा, किती वेळानंतर फ्रीजमध्ये ठेवायचा, हे वापरलं तर तुमचं दही चांगलंच घट्टसर सेट होणार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.